शिवराजांचे.
हा, रेडी का? आता आपल्याला रुमाल झपट खेळ खेळायचा आहे. काय खेळायचंय? हे काय आहे सांगा?
Play.
Plate. आणि प्लेट मध्ये हा रुमाल ठेवलेला आहे. हा, आणि तुम्हाला वन टू थ्री असे नाव दिलेले आहेत, ए गटला आणि बी गटला. कोणता गट जास्त रुमाल झपटतोय तो गट विनर होणार आहे. हा, रेडी का? हा, आता सेवन सेवन कोण आहे बघा, या पुढं. सेवन, शाबास, व्हेरी गुड. हा, डोके, खांदा, कंबर, गुडघा, टोच, रुमाल झपट.
Madam.
शाबास, व्हेरी गुड. करा छान. हा, आता आरोही खाली बस, आरोही बस खाली.
Madam,
आउट झाल्यावर खाली बसायचंय. हा, रेडी का? हा, आता फाईव्ह नंबर वाले कोण आहे? या, चला. फाईव्ह, फाईव्ह नाव कुणाचं आहे? हा, चल, फाईव्ह कुणाचं नाव आहे अजून? हा, शाबास, अन्विकाचं नाव आहे. हा, म्हणा, head, shoulder, knees and toes. पाठीवर हात ठेवा नीट Anvika. Head, shoulder, knees and toes, head, shoulder, knees and toes. रुमाल झपट. शाबास, व्हेरी गुड. शिवराज विनर.
आम्ही जाऊ शिवराज.
हा, आता फोर कोण आहे? फोर कोणाचं नाव आहे? चला, फोर वाले आहे इथं. शाबास, व्हेरी गुड.
ए, तू बस की खाली.
हा, म्हणा, head, shoulder, knees and toes, head, shoulder, knees and toes, head, shoulder, knee.
तू बस खाली.
पाठीवर हात ठेव Indranil. Head, shoulder, knees and toes, head, shoulder, knees and toes, head, shoulder, knees and toes, head, shoulder, knees and toes. रुमाल झपट. Very good.
Indranil
Indranil winner झाला. बस खाली. हा, ठेव रुमाल इथं. हा, आता फोर नंबर, फोर नाव कोणाचं आहे?
मॅडम, मॅडम, मी बसती.
चला फोर वाले, फोर वाले चला, फोर वाले चला.
जाकी.
कुणाचं नाव आहे फोर? हा, nose, nose, head, shoulder, stomach, knees, toes.
आम्ही दिसलो आलोय.
रुमाल झपट. शाबास, शिवराज विनर झाला. शाबास, व्हेरी गुड. आता वन नाव कुणाचं आहे? ठेव तिथं. वन नाव कुणाचं आहे? चला वन वाले, चल राधिका.
चल खाली बस की, तो आउट आहे.
हा,
चल खाली बस ना, तो आउट आहे.
head, stomach, knees, toes, head, chest,
टेंगे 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 टेंगे
chest, Stomach, navel, navel, ear, eyes, रुमाल झपट. शाबास, व्हेरी गुड. सुनीता विनर झाली. शाबास. खाली बसायचं राधिका तू. हा, आता एक नंबर, एक नाव कोणाचं? एक नाव. चला एट वाले, व्हेरी गुड. क्लॅप करा यांच्यासाठी छान. हा, head, shoulder, knees and toes, head, shoulders. पूर्ण पार्टावर हात ठेवायचे. Head, shoulder, knees and toes, head, shoulder, knees and toes, head, shoulder, knees and toes, head, shoulder. रुमाल झपट. शाबास. तनिष्का विनर झाली. शाबास, छान.
खाली बस यार.
आता टू ना, टू कुणाचा?
ए, आउट झाले आधी, खाली बसा.
टू नाव कुणाचं आहे? चला टू वाले चल.
खाली खाली बस.
हा, हे तू थ्री या. अन्विका, प्रणितीचा टू आहे नंबर. हा, टू नाव कुणाचं आहे? उभं राहा अन्विका, उभं राहा तू. हा, हेड, शोल्डर, नी. विठ्ठल गेम, रुमाल झपटायचा आहे. Head, shoulder, knees and toes. हे हेडवर हात ठेव. Head, shoulder, knees and toes, head, shoulder, knees and toes. रुमाल झपट. शाबास. प्रणिती विनर झाली. शाबास, व्हेरी गुड.
बसा खाली.
आता कोण राहिले? थ्री वाले. चला थ्री वाले, चला अनन्या आता. हम्म. हे हा, चला. हा, डोके. अनन्या, हात ठेव डोक्यावर. डोके नको का खेळायला तुला?
काय आमचं पाणी बिणी काय आहे का?
चल खुशी. Head, shoulder, knees and toes, head, shoulder, knees and toes, head, shoulder, knees and toes, head, shoulder, knees and toes. रुमाल झपट. शाबास, खुशी विनर झाली. हा, अनन्या बस खाली, तू खेळली नाही ना, बस खाली. तू आणली का बरं? हा, तू बी आउट झाली ना. शाबास. जास्त कोणत्या गटात विनर झाले रे? एक, दोन, तीन, चार आणि इकडे तीन, दोनच. आणि एक गट विनर झालेला आहे. कोणता? मुलांचा गट विनर झालाय. क्लॅपिंग करा. शाबास, व्हेरी गुड, छान. मुलांचा गट काय झाला? विनर.